अति अतिवृष्टीमुळे सामान्य नागरिक राहती घरे उद्ध्वस्त झाल्याने त्यांच्या निवाऱ्याची सोय करणे गरजेचे आहे. शासनाकडून मिळालेली मदत ही कमी असून अनेकांना घरकुलाची गरज आहे. अध्यक्ष महोदय, अतिवृष्टी व पुरामुळे घरे उद्ध्वस्त झालेल्या नागरिकांना नवीन घरकुलं तातडीने देणे देण्यात यावेत. तसेच गायरानासारखी जागा उपलब्ध करून घरकुले मंजूर व्हावीत. अध्यक्ष महोदय, सध्या रब्बीचा हंगाम चालू आहे. तसेच केळीची लागवड चालू असल्याने आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मोफत माफक दरात खते व पीक <clears throat> पीक फळाबाबतचे औषधे देण्याचे व्यवस्थापन करावे. अध्यक्ष महोदय, माझ्या करमाळा मतदारसंघामध्ये शेजारच्या तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीचे पाणी मोठ्या प्रमाणात वाहून आल्याने <clears throat> अधिक प्रमाणात नुकसान झाले आहे. यामुळे एक विशेष बाब म्हणून नुकसानीत नुकसानीत याची नोंद व्हावी. अध्यक्ष महोदय, तरी माझ्या करमाळा मतदारसंघातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई देऊन या संकटातून बाहेर काढण्याचे काम सन्माननीय <clears throat> शासनाने करावे अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.